शिवजयंती मिरवणुकीत लावलेल्या डॉल्बीच्या कर्णकर्कश आवाजामुळे बहिरेपण आले अशी तक्रार पोलिसात भारती कोळी या महिलेकडून देण्यात आली आहे. याविरोधात मराठा क्रांती मोर्चा आक्रमक झाला असून शिवजयंती मिरवणुकीला बदनाम करण्यासाठी मंडळावर खोटा गुन्हा दाखल करण्यात आला असा आरोप मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने करण्यात आला आहे. शिवजयंती मिरवणुकीतील डॉल्बीमुळे आपल्या पतीस बहिरेपण आल्याची पोलिसात तक्रार भारती कोळी या महिलेकडून करण्यात आली आहे. डॉल्बीच्या आवाजामुळे माझ्या पतीचे झालेले नुकसान भरून येणार नाही, मात्र भविष्यात अशा घटना घडू नयेत यासाठी आपण पोलिसात तक्रार केल्याचं कोळी यांनी सांगितलं.
दवाखान्यात घेऊन गेल्यानंतर डॉक्टर बेतनी सांगितलं की डॉल्बीच्या कर्णकर्कश आवाजामुळे त्यांच्या दोन्ही कानाच्या नसा वीक झालेल्या आहेत, म्हणजे कमकुवत झाल्या आहेत. तुमचं नशीब म्हणाले, जर चांगलं झालं, सुधारलं तर ठीक आहे, नसेल तर कायमस्वरूपी मशीन लावावी लागेल, कानाला श्रवणयंत्र बसवावं लागेल. त्यामुळे आम्ही जाऊन मेडिकल सर्टिफिकेट घेऊन आलो डॉक्टरांकडचं, की डॉक्टरांनी लिहून दिलं आहे त्याच्यावरती की डॉल्बीच्या कर्णकर्कश आवाजामुळे दोन्ही कानाच्या नसा कमकुवत झालेल्या आहेत. मग दुसऱ्या तिसऱ्या दिवशी का परवा दिवशी संध्याकाळी आम्ही तो गुन्हा दाखल केलेला आहे मंडळावरती आणि डॉल्बी धारकांवरती. म्हणजे
शिवजयंती मिरवणुकीला बदनाम करण्याचा प्रयत्न असून पोलीस प्रशासनाने घालून दिलेल्या नियमानुसार डॉल्बीचा एक बेस एक टॉप लावण्यात आला होता. शहरातील कोयना नगर येथे बीजी ग्रुपच्या मंडळाने शिवजयंतीनिमित्त जागेवरच साऊंड सिस्टीम लावले होते. मात्र डॉल्बीमुळे बहिरेपण आला असा बनाव करून बीजी मंडळाच्या पदाधिकाऱ्यावर खोटा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे दाद मागणार असल्याचे मराठा क्रांती मोर्चाचे राम जाधव यांनी सांगितले.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीला बदनाम करण्याचा डाव आहे का ह्या तक्रारीनं दिसून येत आहे. सोलापूरचे कर्तव्यदक्ष पोलीस आयुक्त एम राजकुमार साहेब आणि उपायुक्त कबाड साहेब यांनी जे नियमाने अटी घातले होते, एक बेस आणि एक टॉप लावण्यात तिथे यावे म्हणून प्रत्येक मंडळाने तिथे एक बेस एक टॉप लावले होते आणि प्रत्येक मंडळाने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावरच तिथं गाणे त्या मिरवणुकीमध्ये लावले होते. प्रत्येक मंडळ हे नियमात मिरवणूक काढले असताना 18 तारखेला बीजी ग्रुप म्हणून जे कोयनानगरला एक मंडळ आहे, त्या मंडळाने 18 तारखेला तिथं स्टँडिंग एक बेस एक टॉप लावला होता. तेथील पोलीस निरीक्षक यांनी स्वतः येऊन त्या आवाजसुद्धा चेक केला होता आणि सर्व नियमात असताना एका लेडीजने तिथं येऊन की बाबा माझ्या नवऱ्याला घरातून आणून तिथं बसवले आणि त्यामुळं बहिरेपणा आला आहे म्हणून असं त्यांनी फिर्याद दिलेली आहे. त्या मंडळाचे सर्व पदाधिकारी मला येऊन भेटल्यानंतर संपूर्ण हकीकत मी त्यांच्यानं ऐकून घेतली, स्थानिक महिलांचे बाजू मी ऐकून घेतली. स्थानिक महिला पण सांगत होते की बाबा असं इथं कोणताही प्रकार घडला नाही. मग पोलीस प्रशासनाने मंडळाची बाजू न ऐकता खोटा गुन्हा दाखल कसा केला हा आम्हाला सगळ्यात मोठा प्रश्न पडलेला आहे. आज त्या मंडळाने जो व्यक्ती जो बहिरा झाला आहे म्हणून जो फिर्याद दाखल केला होता. त्या सकाळी त्या व्यक्तीचा व्हिडिओसुद्धा मी पोलीस उपायुक्त कबाडसाहेब यांना तिथं दिलेला आहे. तो व्यक्ती स्वतः किराणा बेकरीमध्ये जाऊन खरेदी करत आहे, पैसे देत आहे. बहिरेपणा झाला असता तर तो व्यक्ती आज ॲडमिट असला असता आणि त्याच्या कानाला पट्टी असली असती. असं कोणत्याही तिथं प्रकार घडला नसून छत्रपती शिवाजी महाराज जयंतीला ह्या महाराष्ट्रात डाग लावण्याचं काम काही लोकांच्या हातून होत आहे.